कराडच्या कृष्णा पुलाच्या संरक्षण कड्यावर जाळी बसवण्याच्या मागणीसाठी रक्षक प्रतिष्ठानच्या मनोज माळींनी कराड तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. पुलावरून आत्महत्येची प्रकरणं वाढल्याने काही दिवसांपासून जाळी बसवण्याची मागणी रक्षक प्रतिष्ठान करत आहे.
जय शिवराय. कराड कृष्णा पुलावरती संरक्षक जाळी बसावी म्हणून तिथे कित्येक अ, महिने झाले, वर्ष झालं, रक्षक प्रतिष्ठान याबाबत सातत्यानं निवेदन आंदोलन करत आहे. कृष्णा पूल हा सुसाईड पूल बनत चाललाय. कित्येकाने तिथं जीव आपला गमावलेला आहे. या संदर्भात वारंवार निवेदन दिलेली होती. स्वतः महाराज साहेबांकडे जाऊन महाराजांनी तिथं एक पत्र बी दिलं आणि त्याला सूचना दिला मुख्य अभियंत्याला. ते पत्र आम्ही मुख्य अभियंत्याला दिलंही सुद्धा, तरी सुद्धा अजूनपर्यंत अ, जे राष्ट्रीय महामार्ग आहे त्यांनी जाळी बसवली नाही. फॉलोअप आम्ही एवढा घेतोय, हात जोडून मागतो त्यांना, तरीही केलं नाही. इथून पुढच्या काळामध्ये जर आज आम्ही आम आमरण उपोषण सुरू केले, इथून पुढच्या काळामध्ये जर तात्काळ जाळी नाही बसवली तर आक्रमक आंदोलन करण्यात येईल, एवढं सांगतो. जय महाराष्ट्र.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.